मी विनायक सखाराम कोंडवर, या कार्ला खडकाळा जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौभाग्यवती आशाताई बाबुराप्पा वायकर व कार्ला पंचायत समिती गणाच्या उमेदवार रंजनाताई सुरेशदादा गायकवाड यांचे आज आई एकविरेच्या पायथ्याशी आशीर्वाद घेऊन आम्ही प्रचार दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. तसा गेली महिन्याभरापासून आम्ही प्रचार करतो आहे व या प्रचार दौऱ्यामध्ये या गटातील व गणातील नागरिकांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. तसंच आम्ही एक विकासाचं व्हिजन घेऊन चाललेलो आहे व या विकासाच्या व्हिजनला नागरिकांनी आम्हाला खूप सारा प्रतिसाद दिला आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रचंड मताधिक्याने दोन्ही उमेदवार या गटातून व गणातून विजयी होणार आहे.
मी वैशाली रोहिदास गरुड. आमच्या भागातून रंजनाताई गायकवाड आणि आशाताई वायकर ह्या उभ्या राहणार आहेत. तर त्यांना आमच्याकडून सगळ्यांनी म्हणजे प्रचंड बहुमताने मतदान करू आणि त्यांचा विजय करू.
माझे नाव ताराबाई शिवाजीराव गरुड. जिल्हा परिषदेच्या उमेदवार आशाताई वायकर व पंचायत समितीच्या उमेदवार रंजनाताई गायकवाड या उभ्या आहेत, तर त्यांना आम्ही प्रचंड बहुमताने निवडून देऊ.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.